एकतीस डिसेंबरच्या रात्री जो घटना घडली होती त्याच्यामध्ये तत्काल पोलीस विभागांनी आणि सगळे जो गावाचे जो लोक आहेत ते सगळे येऊन म्हणजे अर्धा तासाच्या आतमध्ये सगळे गोष्टीला कंट्रोलमध्ये आणण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्यानंतर एक प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन म्हणून एक एकशे त्रेसष्ट बी एन एस एस कायदा अंतर्गत लागू करण्यात आला होता. त्याच्यामध्ये फक्त जो मास गॅदरिंग आहे त्याच्यावर आपण प्रतिबंध प्रतिबंध लावला होता. तर या गोष्टीचा जो आपला प्रोटोकॉल असतो की गावामध्ये शांतता आली की नाही, सगळे लोकांची चर्चा करून सगळ्यांना विश्वासात घेऊन आणि शेवटी शांतता समितीची बैठक जो पोलीस स्टेशन लेवलवर आयोजन करण्यात आली त्याच्या प्रमाणे या ठिकाणी बैठक घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये मी आणि पोलीस अधीक्षक महोदय उपस्थित होते. गावाचे सगळे समाजाचे प्रतिष्ठित नागरिकांशी आपण संपर्क साधला, त्यांच्याशी आपण बोललो. गावामध्ये एक अत्यंत आता शांतीचं वातावरण आहे. सगळे प्रकारची जो कारवाई आहे त्याच्याबद्दल पण गावाचे सगळे लोकांनी समाधान व्यक्त केलेलं आहे आणि मला विश्वास आहे की या गावामध्ये आतापर्यंतचा इतिहास नाही होता आणि भविष्यामध्ये पण यासारखा कुठलीही घटना घडू नये याच्यासाठी आपण पूर्ण लक्ष देणार आहे, पूर्ण सतर्क राहणार आहे आणि पूर्ण गावामध्ये शांततासाठी पूर्ण प्रयत्न करणार. आपण स्वतः या ठिकाणी फिरत आहे मागचे दोन दिवसपासून आणि त्या शांतताप्रमाणे आपण प्रयत्न करतोय की म्हणजे आठ आज आठ वाजेपासून सगळे निर्बंध आपण उचलतोय आणि आपण पूर्ण सतर्कतामध्ये आहे, परंतु कुठल्याही प्रकारची या ठिकाणी प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनची गरज नाही आता.
आज पाळधी पोलीस आउटपोस्टमध्ये शांतता कमिटी मीटिंग घेण्यात आलेलं आहे. शांतता कमिटीमध्ये कलेक्टर, मी आणि सर्व डिपार्टमेंटचे अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि सर्व समाजाचे लोक उपस्थित झालं आणि विशेषतः जे एकतीस डिसेंबर रोजी रात्री जे घडलेल्या विषयावर पूर्णतः चर्चा झालेली आहे आणि चर्चेमध्ये काही लोकांनी काही गोष्टी उपस्थित केलेल्या आहे. खास करून म्हणजे इथं अतिक्रमण आहेत आणि किंवा जे जे समाजकंटक जे ही गुन्हा ग घडून आणलेला आहे या सगळ्या गोष्टीवर आम्ही चर्चा केलेला आहे आणि जे अतिक्रमण काढण्यासाठी पोलीस बंदोबस्त आम्ही देणार आहे अशा मी आश्वासन केलं. आणि जे गुन्हा घडले होत्या त्या गुन्हा संपूर्ण विषयावर दोन एफ आय आर दाखल केल केलं. एका जे मेन जे एफ आय आर आहे ज्याच्यामध्ये जालपोल झाल्या होत्या त्या त्या गुन्ह्यामध्ये ते दिवशी आम्ही सात आरोपींना अटक केले होते आणि अजूनही म्हणजे C C T V footage म्हणजे जे दुकान लोकल दुकानदारांकडनं C C T V footage आणि इन्क इन्व्हेस्टिगेशन देखील केलं आणि अजूनही एक आठ लोकांना आम्ही त्यांचं नाव वगैरे माहिती पडलेलं आहे, ते लोकांना अटक करण्याचा आमचा प्रयत्न चालूच आहे. आणि जे समाजकंटक असे गुन्हा ग घडून आणलेल्या होत्या म्हणजे ते ते गुन्हा गुन्हा केलं होत्या अशा लोकांना वरती आम्ही योग्य तो प्रतिबंधक कारवाई देखील करणार आहे, अशा लोकांना आम्ही आश्वासन दिलेलं आहे. आणि सर्वत्र आत्ता आजच्या परिस्थितीमध्ये पूर्ण पालधी टाऊनमध्ये पूर्ण शांतता आहे आणि शांतता असल्यामुळे आता जे काही पोलीस बंदोबस्त आहे मिनिमम बंदोबस्त येऊन म्हणजे बाकी जे ॲडिशनल बंदोबस्त होते ते आम्ही आज उद्या सकाळपासून काढणार आहेत.